हॅलो फ्रेंड्स, राधे राधे. तर मी आज चालली आहे माझ्या दीदीकडे म्हणजे गेवराईला, कारण दीदीच्या भाचीचा म्हणजे अंजलीचा आहे उद्या बेबी शावर आणि त्याच्यासाठी मी आजच जाणार आहे, कारण मला तिथे जाऊन थोडीशी पॅकिंगही करायची आहे आणि थोडीशी खरेदीही तिच्यासाठी करायची आहे. मग आज दीदी आणि भाऊजी दोघांनाही काम होतं, ते टीचर आहेत, त्यांना सुट्टी नव्हती, मग मला घ्यायला कुणी आलं नाही म्हणून मला बसने जायला लागत आहे. आणि अंबडहून मला तिकडे सोडवायला कुणी नव्हतं, कारण जाणारी मी एकटीच होते. मग मी बसने जायचंच प्रेफर केलं आणि मी निघालेली आहे दुपारी म्हणजे चार वाजता. तर चारच्या नंतर बसचा फ्लो थोडासा कमी असतो म्हणून बसला थोडीशी गर्दी आहे. तर पण तसंच थोडंफार ॲडजस्ट करून मग मला बसमध्ये जागा मिळालेली आहे आणि बसमध्ये साईडच्या लोकांच्या गप्पा वगैरे ऐकत आता माझा प्रवास सुरू झालेला आहे आणि अर्ध्या तासातच मी गेवराईला पोहोचलेली आहे. बसने यायला एवढं काही बोर झालेलं नाही आहे, कारण साईडला खूप गप्पा गोष्टी लोकांच्या सुरू होत्या, त्या ऐकत ऐकत माझा मस्त टाईमपास झाला आणि लवकरच गेवराई आलेला आहे. मग आता मी इथे उतरल्यानंतर दीदीला कॉल केलेला आहे. पाच मिनिट झालेले आहे मला येऊन आणि आता दीदी आणि भाऊजी इथे मला घ्यायला आलेले आहेत. तर चला आम्ही नंतर काय काय खरेदी केली हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंतर मी इथे पोहोचले आणि पोहोचल्या पोहोचल्या माझा पाहुणचार झालेला होता सुरू. मग सगळ्यात पहिले आम्ही गेलो इथे गेवराईमधल्या छान अशा एका छोट्याशा रेस्टॉरंटमध्ये, तिथे भेटते पावभाजी. तर मी इथे पावभाजी खाल्लेली आहे आणि पावभाजीची टेस्ट खूप छान अशी होती. मग नंतर आम्ही गेलो जे काय आम्हाला पॅकिंग करायचं होतं ते सामान घेण्यासाठी, म्हणजे चॉकलेट्स, बिस्किट्स असं बरंच काही आम्ही इथून घेतलेलं आहे. आणि ह्या स्टोअरमध्ये आम्हाला भरपूर काही जे आम्हाला पाहिजे होतं पॅकिंगसाठी ते सगळं काही मिळालेलं आहे. आम्ही तिघांनी मिळून भरपूर काही इथून घेतलेलं आहे. चिंगूसपणा तर कोणाचाच काहीच नव्हता, सगळ्यांना फक्त घ्यायचंच होतं, म्हणून सगळ्यांच्या चॉईसने काय काय कमी जास्त पडलेलं आहे ते सगळं सामान आम्ही आता इथून घेतलेलं आहे. मग आता हे सगळं खरेदी करून आता आणखी पुढे पॅकिंगसाठी जे जे काय पाहिजे तेही आम्हाला घ्यायचं आहे. आणि आज संडे आहे तर मग शॉपही बंद होतील म्हणून आम्ही थोडंसं पटकन आवरलेलं आहे. आज संडे आहे तर इथल्या बऱ्याचशा शॉप ह्या बंद आहेत. मग आम्हाला जे पॅकिंगसाठी सामान घ्यायचं होतं, ज्या शॉपमधून घ्यायचं होतं तीही बंद झालेली आहे किंवा आज बंदच होती. मग आम्हाला ते दुसरीकडून ॲडजस्ट करायला लागलेलं आहे. आणि माझा म्हणजे प्रोग्रामच्या दिवशी येण्याचा प्लॅन होता, पण अचानक मग मी आदल्या दिवशीच आलेली आहे, तर त्याच्यामुळं मग मला यायलाही लेट झालेला आहे. तर दीदीला अंजलीसाठी घ्यायची आहे साडी, बेबी शॉवरसाठी आहे म्हणून आम्हाला ती ग्रीनमध्येच घ्यायची आहे. मग बऱ्याचशा साड्या आम्ही इथे बघितल्या, तर अर्ध्या पाऊण तासानंतर एक साडी म्हणजे चॉईस झालेली आहे. तर मग ती आता आम्ही घेतली आणि बाकीचं जे काही सामान होतं ते सगळं घेतलेलं आहे. आणि आता आम्ही निघालो आहे घरी जायला.
घरी येऊपर्यंत तरी आम्हाला आठ साडेआठ झालेले आहेत. मग आता जेवण वगैरे करायचं आणि नंतर करायचं आहे पॅकिंग. तर दीदीच्या घरी फर्निचर सुरू आहे म्हणून सगळीकडे पसाराच आहे. फक्त एक रूम आहे, मग तिथे स्वयंपाक जेवायला ते सगळं एका रूममध्येच करायला लागतं आणि ह्या बाकीच्या सगळ्या रूममध्ये फर्निचर सुरू आहे. आता आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक करून मग जेवण आणि नंतर करायचं आहे पॅकिंग. तर दीदीच्या ज्या नणंदबाई आहे त्यांनी पोळ्या करून ठेवलेल्या आहे आणि आता आम्हाला भाजी बनवायची आहे आणि मग करायचं आहे जेवण. तर आम्हाला सगळं आवरूपर्यंत अकरा वाजलेले आहेत. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, सगळं आवरलेलं आहे आणि आता आम्ही करत बसलेलो आहे पॅकिंग. पॅकिंग करण्यासाठी अंजलीही आलेली आहे, तिच्या बहिणी आहेत, फ्रेंड्स आहेत, दीदी भाऊजी आहेत, सोहमही होता. तर आम्ही सगळ्यांनी मिळून हे सगळं पॅकिंग केलेलं आहे. तर खूप मजा आली, खूप मजा गप्पा गोष्टी करत आम्ही हे सगळं पॅकिंग केलं. आम्हाला साडेबारा एकपर्यंत हे सगळं गेलेलं आहे. थोडंसं पॅकिंग बाकी आहे, ते आम्ही उद्या सकाळी करणार आहे. आणि हे पॅकिंग कसं केलं ते बघण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. तर असा होता हा आजचा माझा दिवस. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे.
नाही, थोडं करायचं तुला. एक दहा मिनिटात नाही करायचं, तीस पस्तीस सेकंदाचं.